खऱ्या अर्थानं या देशाच्या संविधानकर्त्यांनी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे वर्गवारी केलेली आहे त्याच्यामध्ये SC, ST, NT, VJNT अशा पद्धतीनं ग्रुप केलेले आहेत की जेणेकरून सर्व जाती ह्या एका एका ग्रुपमध्ये याव्या आणि आरक्षण देताना कुठल्याही एका जातीला गृहीत धरून हे आरक्षण दिलेलं नसताना सुद्धा काही कारण नसताना 7 बेंचच्या सर्वोच्च न्यायालयाने खऱ्या अर्थानं जो निकाल दिलेला आहे की SC ST आरक्षणामध्ये क्रिमिनल आणि वर्गीकरण अबकड करण्याची आवश्यकता आहे, अशा पद्धतीचं जो दिलेला निकाल आहे हा असंवैधानिक आहे आणि त्यामुळं या निकालाचं कायद्यात रूपांतर होऊ नये अशा पद्धतीनं सभागृहामध्ये केंद्र सरकारने कायदा आणण्याची आवश्यकता आहे आणि ती केंद्र सरकारने सर्व राज्यांना कळवून त्याची अंमलबजावणी होणार नाही याची जबाबदारी केंद्र सरकारची असताना सुद्धा पंतप्रधान फक्त खासदारांना एकत्र बोलवून चुकीच्या पद्धतीने समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत, परंतु या संदर्भामध्ये सभागृहामध्ये आज अखेर कोणतीही चर्चा न झाल्यामुळं जनतेमध्ये असंतोष आहे आणि या सगळ्या गोष्टीचा जनतेमध्ये रोष असल्यामुळं विविध SC, ST, NT, VJNT, OBC समाजाच्या ज्या विविध संघटना आहेत, पक्ष आहेत, यांनी आज भारत बंदचं आयोजन केलं आहे. त्यानुसार महाराष्ट्रातही आणि साताऱ्यातही बऱ्यापैकी बंदचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या बंदच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला आवाहन करतो आहे की हा जे सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे या निकालाला स्थगिती देण्याच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये कायदा करण्याची गरज आहे आणि तो करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे, तो त्यांनी तातडीनं बजावून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा आणि जाती जातीमध्ये जे भांडणं लावण्याचं काम सरकार करत आहे हे तातडीनं थांबवावं, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही. या आंदोलनाला आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्रात सगळ्यात प्रथम निकाल लागल्या लागल्या या गोष्टीचा जाहीर निषेध केलेला आहे आणि आजच्या बंदलाही सशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. जय भीम.
आज आमच्या बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ज्यांनी भारत बंद पुकारलेला आहे त्या कृतीला फक्त पाठिंबा आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि आरक्षणाचा जो मुद्दा आहे की SC प्रवर्गातले जे इतर प्रवर्ग आहेत, उपभाग आहेत, त्यांना वेगळं वर्गीकरण करताना त्यांना वेगवेगळे आरक्षण द्यायचं असं ते सरकारच्या डोक्यात आहे, शासनाच्या डोक्यात आहे, तर ते योग्य नाही, याचा एक निषेध आम्ही त्यासाठी केलेला आहे. आणि आमचा असणारा या वर्गीकरणामुळे काय होतं आहे, ज्याचा 1% माणूस व्यक्ती आहे, लोकसंख्या आहे, त्यांना 1%च आरक्षण मिळणार. त्यामुळं असणारा SC समाज हा त्यांना आरक्षण 13-14% आहे आणि त्यातले मग यांना किती मिळणार प्रत्येकाला वाटून अतिशय कमी मिळणार. तसेच STच्या लोकांना 7.5% आहे, त्यांनाही किती मिळणार. या सगळ्या गोष्टीमुळं कुठल्याही प्रवर्गामध्ये वर्गीकरणामध्ये एकमेळ राहणार नाही आणि त्यामुळं कुणाची सोय होणार नाही. आणि आरक्षणामध्ये पुन्हा हे इतर अटी घातलेली आहेत की ज्याला जात उत्पन्नाचे अट घातलेली आहे आणि त्यानुसार क्रिमिनलची अट घालून नॉन क्रिमिनलचा दाखला दिल्याशिवाय ते तुम्हाला कुठला प्रवर्गात प्रवेश मिळणार नाही. त्यामुळं उत्पन्नाचा संबंध घालणं योग्य नाही, याचा आम्ही फक्त निषेध करतो. आणि आम्ही या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या असणाऱ्या बंदला शांततापूर्ण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिलेला आहे.